अवकाळी पावसाने डहाणू तालुक्यात हाहाकार, घरांचे व शाळेचे मोठे नुकसान. डहाणू तालुका प्रतिनिधी prakash mahala. डहाणू तालुक्यात आज अवकाळी पावसाने मोठे थैमान घातले. सायवन भागातील नरोली गीऱ्हेपाडा येथील जिल्हा परिषद शाळेचे पत्र उडून गेले असून त्यामुळे शाळेच्या इमारतीचे मोठे नुकसान झाले आहे. या जोरदार वाऱ्यांसह पावसामुळे सायवन, निंबापूर, सुकटांबा आणि सायवन परिसरातील अनेक गावांमध्ये ग्रामस्थांच्या घरांवरील पत्रे उडून गेली आहेत. त्यामुळे घरांमध्ये पाणी शिरल्याने जनतेचे मोठे हाल झाले. याशिवाय शेतकऱ्यांनी गाई, बैलांसाठी ठेवलेला चारा पावसामुळे भिजून खराब झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर दुहेरी आर्थिक भार पडला आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे त्वरित मदतीची मागणी केली आहे. तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी आणि शाळेच्या दुरुस्तीची कामे सुरू करावीत, अशी मागणी होत आहे.